सुरुवात लांजा आगरवाडी संघाकडून.
अरे.
पहिलीच पकड आणि खातं खोलले ते आगरवाडी संघाने.
वनगुळे.
दोन गुणांची कमाई झाली.
आगरगाव लांजा.
पुन्हा एकदा वनगुळे संघाकडून आणि अशा तऱ्हेने हाही गुण जातो तो आगरवाडी संघ
आणि हा वनगुळे कुठचा?
तो
लांजा.
हा उलटा सांगतो.
हा लांजा, आगरगाव लांजा.
दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, अनुभवी आहेत. डाव्या कोपऱ्यामध्ये जोरदार खोलवर चढाई, खोलवर चढाई तितकाच पकडण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा चौदा नंबरच्या शिकातील खेळाडू वनगुळे संघाकडून. उजव्या कोपऱ्यामध्ये डाव्या कोपऱ्यात गडी मारण्याचा प्रयत्न. पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची भर करतोय. हाही खेळाडू रिकामी हाताने परत जातो. पुन्हा एकदा आगरवाडी संघाकडून
आगरवाडी संघ तो नाही रे.
उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करताना हाताने मारण्याचा प्रयत्न. चपळ गतीचा खेळाडू हाताने टिपण्याचा प्रयत्न, खोलवर चढाई आणि अचूक गडी टिपलेला आहे आणि हाही गुण जातो तो आगरवाडी संघाला लांजाला. पुन्हा एकदा वनगुळे संघाकडून सोळा नंबरच्या शरीराला खेळाडू उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यामध्ये. आता मात्र वनगुळे संघाचे तीनच खेळाडू मैदानात.
वनगुळे संघाचे तीन कसे बोलतोय? हे वनगुळे, पण त्यांनी लांजा लिहिला.
गडी मारण्याचा प्रयत्न, खोलवर चढाई, पकड चुकी झाली आहे आणि दोन गुणांची कमाई होते आगरवाडी संघाला लांजाला. खरे
यांच्या यांच्यामध्ये तो एकच चांगला आहे. इकडचा दोन.
खोलवर पकड झाली आहे, सुंदर पकड आणि एकूण तीन गुणांची कमाई होते ती आगरवाडी संघ लांजा. पुन्हा एकदा आगरवाडी संघ लांजाकडून स्वतःला सुरक्षित केलंय.
ते लांजा आणि हे वनगुळे.
डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई करताना उजव्या कोपऱ्यामध्ये आणि पकड झाली, पाहूया आणि रायडर बाद गुण जातोय वनगुळे संघ.
त्यांनी सगळ्यांनी लांजा लांजा लिहिला.
पुन्हा एकदा उंच पुराचा खेळाडू, सतरा नंबरचा शिकाचा खेळाडू, अतिशय चपळतेचा खेळाडू.
पंचांचा निर्णय मात्र चुकीचा होणार नाही. बोथ आउट. दोन वनगुळे दोन आगरवाडी. पुन्हा एकदा आगरवाडी संघाकडून पकड झाली आहे, बघूया. रायडर बा गुण जातोय वनगुळे संघाला. मी मगाशीच बोललो, दोन्ही संघ अतिशय खेळाडू वृत्तीचे आहेत, दोन्ही संघ तुल्यबल आहेत. पाहूया आता मात्र आगरवाडी संघाचे चार खेळाडू मैदानात आहेत. सामन्याला खरी उत्सुकता आलेली आहे. अतिशय चपळतेचा खेळाडू. टाइम ऑफ आगरवाडी. सतत सर्व्हिस करणारे हे खेळाडू स्वतःला सुरक्षित केले. उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करताना वनगुळे संघावर पाहूया. हाताने मारण्याचा प्रयत्न, मधल्या फळीमध्ये मारण्याचा प्रयत्न होतोय, प्रयत्नाला काही यश मिळत नाही रिकाम्या हाताने परत. पुन्हा एकदा वनगुळे संघाकडून सतरा नंबरचा शेरला खेळाडू. गडी संघाचे चार खेळाडू मैदानात, खोलवर चढाई, लाथाने मारण्याचा प्रयत्न. पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची भर करतात. खोलवर चढाई होते परंतु रिकाम्या हाताने परत. पुन्हा एकदा आगरवाडी संघाकडून स्वतःला सुरक्षित केले. डाव्या कोपऱ्यामध्ये गडी मारण्याचा प्रयत्न होतोय, पकडीचा प्रयत्न होतोय, बोनस टिपण्याचा प्रयत्न होतोय. पाहूया पुन्हा एकदा वनगुळे संघाकडून थरे करो या मरो, मारायचं तरी आहे नाही तर मारायचं तरी आहे. पाहूया खोलवर चढाई, पकडचा सुंदर पकड आणि हा गुण जातोय तो आगरवाडी संघाला. आता
एवढा मोठा माणूस आहे, त्याला आवड
पुन्हा एकदा थरे हाताने मारण्याचा मधल्या फळीत प्रयत्न, अतिशय चपळतेचा खेळाडू, सुंदर पकड झाली, पाहूया. आणि अशा रायडर बाद गुण जातोय तो वनगुळे संघाला. पुन्हा एकदा सतरा मध्ये शिखरचा खेळाडू, पुन्हा एकदा आगरवाडी संघाचे चार खेळाडू मैदानात, उंच पुरासा खेळाडू. पाहूया आपल्या संघाच्या किती गुणांची भर करतोय. गडी टिपलेला आणि गुण जातोय हा आगरवाडी संघाला. आता
स्लिप व्हायला झाला.
पुन्हा एकदा उंच पुरासा खेळाडू.
त्यानं मारला ना तो माहिती आहे त्याला.
हम्म.
चल आपण दोघात कॉमेंट करू.
गेम पाव चांगला वाटतं मध्ये. आता आगरवाडचा संघ आणि हा वनगुळ
ते करतात त्यांना माहित आहे.
वनगुळे पाच सहा नंबरचा खेळाडू डेप सर्व्हिस पाच खेळाडू चाल
आता कबड्डीतच किती नवीन नियम आले आहेत.
हे आपल्या वेळी कुठे होते एवढे सगळे टाइम बिमचं काय नाही काय
करून जातो, तेवढं चांगले क्षेत्र होतात. पाहूया दोन्ही संघ टफ आहे आणि पाहायला
काहीच नाही.
काय.
सामना पण पाहण्यासारखा आहे.
अरे आपल्यात कबड्डी बोला नाही ना लगेच बाद.
प्रेक्षकांना खरोखरच हा सामना
हे बोलतात काय कबड्डी.
हा,
पाहण्याची एवढी उत्कृष्ट आहे की कोण जिंकेल कोण हरेल सांगता येणार नाही.
हे फुसफुस काहीतरी करतात.
मात्र हा खेळाडू
काय रे, फुसफुस काहीतरी बोल, आपण कबड्डी बोलायचे.
हं?
आगरवाडी संघात खेळाडू सुंदर मारण्याचा प्रयत्न मारण्याचा चॅलेंज करतोय. पाहूया
मग आता काय कबड्डी बोलतो? हा,
शपथ घेतोय. एक खेळाडू पंचाचा निर्णय होता, एक खेळाडू बाद. वनगुळे संघाचा पंधरा नंबरचा खेळाडू उजव्या कोपऱ्यात दोन नंबरचा खेळाडू पडताना पाचव्या कोपऱ्यात दाबतोय, सातव्या कोपऱ्यात जातोय. अंदाज
कोर्ट नाही, कोर्ट नाही यांच्यात टप होईल
कोणाच्या?
त्यांच्या.
पुढचा बादशाह खेळाडू म्हणावा आगरवाडीचा, अजूनपर्यंत त्यानं आपल्या संघाला चांगल्या गुणसंख्या मिळवून दिला असा खेळाडू.
ते हरव ते हरवतील, ते हरवतील.
नऊ नंबरचा खेळाडू डायरेक्ट कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात तेवढं
खावडी एक भारी आहे, खावडी टीम पण भारी आहे.
कोर्टला आहे ना, हे पण हरवतील, हे पण हरवतील, ही पण हरवल.
चांगल्या पद्धतीने तेवढं सुंदर मारण्याचा प्रयत्न करतोय, तेवढं चांगलं क्षेत्र होत आहे वनगुळे संघाकडून.
चांगली टीम आहे ही पण.
चांगला आणि मात्र कव्हर फिरताना मात्र चुकीचा पकड होता याबरोबर रायडर सेफ वन पॉईंट
ते आहे ना, पकडला का किती फास्ट जातात बघ पुढे.
आगरवाडी.
हो मग सुसाट.
सहा नंबरचा जॉईंट रेड उजव्या उजव्या कोपऱ्यात जॉईंट रेड मात्र ही मात्र पकड होते आपल्या परत रायडर भात पॉईंट आगरवाडी जातोय. आता मात्र आगरवाडी संघाने थोडीशी बढत घेतली आहे. पाहूया वनगुळे संघ तेवढा हार मानत नाही, मात्र तीन खेळाडू मात्र चालू करून जातोय. सुंदर सर्व्हिस पदार्थ चांगले आहे. उजव्या कोपऱ्यात डाव्या कोपऱ्यात तेवढं चांगलं क्षेत्र होतं, तेवढं मारायचा प्रयत्न आहे. तेवढं पाहूया पूर्ण डीप सर्व्हिस आणि मात्र पाठ घेताना दाखवते मला पकडा म्हणून आणि मात्र पाहूया संघाचं तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण म्हणा वनगुळे संघ तेवढा हलका संघ समजू नका आगरवाडी संघाने असं तरी मात्र पकडले चुकीचे पकड त्याबरोबर पंधरा नंबर सिंह या खेळाडूकडून चांगला खेळाचा प्रदर्शन होतोय. हा खेळाडूकडून आज चांगला खेळाचा प्रदर्शन. आगरवाडी संघ नामांकित संघ लांजा तालुक्यातील वनगुळे संघ तेवढा कमजोर संघ नाही. सोळा नंबरचा खेळाडू उजव्या कोपऱ्यात पुढे सर्व्हिस तेवढं चांगला दाबतोय आणि मात्र कव्हर चांगली पुशाट पाच.
बरं पाठ दिला लक्ष नाही आलं लगेच हे केलं.
लगेच झपकन.
पण ते एकटाच नाही येत, समजलं ना? पाचच झाले चार.
सत्तर नंबरचा खेळाडू लांजा संघातील हा चांगला खेळाडू आहे वनगुळेचा, चांगला खेळाडू. आपल्या आगरवाडी संघाच्या सात खेळ चाल करून जातो. दाबतोय आणि मात्र पकड त्याबरोबर राहणार चांगली पकड आगरवाडी संघ.
चांगले नियम, चांगले पंच, चांगले सेवा, चांगले खेळाडू, खरोखर चांगला खेळाचा म्हणजे हे मात्र सुंदर खेळाडू, सुंदर धावचे सर्विस पाहतोय. उजव्याकडून डाव कोपऱ्यात चांगलं पदर येतं नऊ नंबर खेळाडूचा आगरवाडीच्या संघाच्या आणि तेवढा स्टॅमिना म्हणावं लागेल. धावचे सर्विस चांगलं लक्षाने मात्र मारायचा प्रयत्न करतोय, चॅलेंज देतोय, मारतो म्हणा सुंदर पैकी एक टच करून जातो आणि खेळाडू बाद. चांगला खेळाचा प्रयत्न नऊ नंबरचा खेळाडू रायडर बादशाह रायडर म्हणून आगरवाडी संघाची. आता चौदा नंबरचा खेळाडू वनगुळे संघ तेवढा कमजोर नाही आहे, चॅलेंज घेतोय. चार दहा नंबरचा खेळाडू पदाचा तेवढा पाचव्या नंबर खेळ करताना उजवी कमर पाहिजे आणि मात्र आपला रायडर बाद सुंदर पकडत खेळाडू आगरवाडी संघाकडून चांगला खेळ पाहायला मिळतो दोन्ही संघाचे खेळाडू.
ह्याला तर आता भेटणारच का?
चांगली खबर, चांगलं रायडिंग आणि चांगलं संघाकडून पकड झालेली आगरवाडी संघाकडून गुण जातोय तो आगरवाडी संघ.
काय उतरणार
तू उतरणार आहेस आता पुढच्या टीम
आता मात्र वनगुळे संघाचे तीनच खेळाडू मैदानात.
का बोलतो?
बाहेर फेकतात हा.
अतिशय चपळतेचा खेळाडू, पकड चुकीची झालेली आहे आणि आई गुण जातोय तो
सावकाश.
सनाट कुठं आहे?
आगरवाडी संघ लांजा.
कुठं? हा दोन नंबर बघ.
पुन्हा एकदा वनगुळे संघाकडून खोलवर चढाई, पकड आणि अशाने हा रायडर बाद.
म्हणजे क्रिकेटमध्ये डाव कसा तुला उतर.
तीन गुणांची कमाई. पुन्हा एकदा सतरा क्षेत्राचा खेळाडू
तो दहा नंबर काय रेडर आहे काय?
आणि लक्षणारी आपल्या त्या पट्ट्यात ना आपल्या पट्ट्यात एस एस एम गावकडी आहे ना,
कबड्डी.
खोलवर चढाई होते,
एक नंबर टीम.
पण तितकंसं वनगुळे संघाला आज काही यश मिळत नाहीये.
पांगवते
पुन्हा एकदा आगरवाडी संघाकडून
एस एस एम भारी.
जे जे एम कुठली? काय बोलतो?
स्वतःला सुरक्षित केले. डाव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई, गडी टिपण्याचा प्रयत्न, पकड झालेला आहे, सुंदर पकड, गुण जातोय तो वनगुळे संघाला.
ते पोरं सगळे गावी आहेत ना.
पुन्हा एकदा सतरा नंबरच्या शिकतील खेळाडू खोलवर चढाई, उजव्या कोपऱ्यावर लाथीने मारायचा अचूक गडी टिपला आहे आणि गुण जातोय वनगुळे संघाला. पुन्हा एकदा आगरवाडी संघाकडून
ह्याला घ्या, ह्याला उचलला.
पकड झालेली आहे, पकड मात्र चुकीची आहे
सनाट चालतच नाही.
आणि अशा तऱ्हेने तीन गुणांची कमाई केली ती आगरवाडी संघाच्या लांजा खेळाडूने.
येडे आहेत ते, जरा अजून घ्यायला पाहिजे होता.
पुन्हा एकदा वनगुळे संघाकडून खरं बोलणं ही खरी खेळाची वृत्ती आहे. गुण जाते तो वनगुळे संघाला.
पंजाबी धाबा.
यालाच म्हणतात खेळाडू वृत्ती. खोलवर चढाई करताना, कुठल्या खोलीत गडी मारताना.
तो परशाने मस्त वाटतंय वनगुळे त्याचा.
पुन्हा एकदा वनगुळे संघाकडून उजव्या कोपऱ्यामध्ये रात्री पकड झालेली आहे, पकड झालेली आहे, पुश केलेला आहे आणि गुण जाते तो आगरवाडी संघाला.
त्यात ओळख होते. गावडीच नाही कोटवाल्यात नाही बनवली.
शेवटचे पाच मिनिटं
ताट होय.
डाव्या कोपऱ्यामध्ये हाताने वर पकड होते, सुंदर पकड झाली आहे, पाहूया आणि गुण जाते तो वनगुळे संघाला.
पकडणार आणि प्रत्येक वेळी डुअर डायला कसा ठेवतो?
पुन्हा एकदा उंच पुरस खेळाडू, अतिशय चपळकरचा खेळाडू, संयमी खेळी,
डुअर डायला पकडणारच ना रे.
चांगल्या फळीमध्ये मारण्याचा प्रयत्न, मला पकडा मला पकडा आणि पकडा आणि मस्त मस्त सुंदर सुंदर सुंदर.
तीन तीन एक दोन.
मला वाटतं तीन गुणांची कमाई केली आहे आणि सतरा खेळाडू सुद्धा त्याची खेळाडू वृत्ती आपल्याला संबंध देते. पुन्हा एकदा तुझ्या कोपऱ्यामध्ये आगरवाडी संघाकडून डाव्या कोपऱ्यामध्ये
हा हा भारी आहे.
गडी मारण्याचा प्रयत्न,
तो भारी आहे.
हम्म.
प्रयत्नाला काही यश येत नाहीये.
हा टीम हा इकडचा नऊ नंबर त्याचे नाही ना.
पुन्हा एकदा सतरा आता मात्र आगरवाडीचे तीनच खेळाडू मैदानात, अतिशय संयमी खेळी. सतरा नंबर खेळाडू अतिशय संयमी खेळी आहे. पहा ही खेळाडू वृत्ती आहे, खोलवर चालू होते, मला पकडा मला पकडा आणि सुंदर पकड झालेली आहे आणि अशा तऱ्हेने Super tackle, two points.
पडला म्हणून, नाही तर गेला असता. ऐकलंस काय? तो जरा पडला म्हणून, नाही तर पोचला असता तो.
सुंदर.
मजबूत पकड नव्हती, मजबूत
हम्म?
पुन्हा एकदा आगरवाडी संघाकडून
पकड नव्हती, निसटता होता.
पोचना पोचला.
गडी मारण्याचा प्रयत्न.
मारला.
पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यामध्ये
पण आपला आपले भाऊजी भाऊजी त्याच्यात
अतिशय स्वतःची सर्व्हिस करणारा आघाडी संघाचा खेळाडू.
मस्त खेळले.
अरे पण मी काय म्हणतो, हे कबड्डी खेळून आहे ना, पायाला घर्षण होतं ना, पूर्ण वाट लागते, गरम होतात.
पुन्हा एकदा
त्याच्यापेक्षा सॉक्स घालायला पाहिजे.
वनगुळे संघाकडून सहा नंबरचा खेळाडू स्वतःला सुरक्षित केलंय, खोलवर चढाई करताना पाहूया.
अलाउड नाही ना?
सुंदर पकड झालेली आहे आणि हा गुण जातोय तो आगरवाडी संघाला. पुन्हा एकदा खरे खोलवर चढाई, पकडीचा प्रयत्न होतोय आणि सुंदर गडी टिपलेला आहे. हाही गुण जातोय तो आगरवाडी संघाला.
दहा तेरा रेड बीड मारा देतील ना.
पुन्हा एकदा वनगुळे संघाकडून पकड झाली आहे. पकड मात्र सुंदर होते आगरवाडी संघाकडून आणि हा गुण जातो आगरवाडी संघाला.
याच्यात घे ना.
जर मात्र वनगुळेचे शेवटची दोन मिनिटं, तीन खेळाडू मैदानात.
ऐक ना, ते मधले दोघे तर दिसण्यात नाही आले, पण त्यांनीच लय पकड केला ते इकडून टायमिंग वर हे दोघ.
सतत धावता सर्व्हिस. पहा खेळाचं प्रदर्शन, अतिशय खोलवर चढाई, तितक्याच चपलतेने गडी मारण्याचा प्रयत्न.
किती वय याच्यानंतर आहे?
पुन्हा एकदा वनगुळे संघाकडून
तीन मिनिटं म्हणजे सहा रेड राहिले.
टच करून फरक दिले.
सहापेक्षा दहा होते रेड बरोबर.
सततचं सर्व्हिस, तितका स्टॅमिना. खोलवर चढाई करताना वनगुळे संघाचे तीन खेळाडू मैदानात.
हे गण्या, दोन मिनिटं इकडे ना.
अतिशय चपळतेचा खेळाडू
योग्या हा जास्त बोलतो.
वन आगरवाडी संघ लांजाचा.
दोन मिनिटं काम आहे. बंद कर ना, दगड फेकून माझ्या वाटत त्याला
शेवटचं एक मिनिट.
मारीन बघ, मारीन. गण्या, दोन मिनिटं आहे ना, दोन मिनिटं ना येऊया.
फरे
तोंडला कबड्डी बोलत होती.
खोलवर चढाई करताना पाच गुणांची कमाई झाली आगरवाडी संघाला.
यानंतर चालणार सामना जय भवानी देवदे वर्सेस जयपी खावडी. दोन्ही संघांना third and final call. Jai Bhavani Devde, J P Khavdi.
उद्याच मजा आहे.
कोण कोण आणि
Navlai court संघ व्यवस्थापक.
काय झालं?
आण्याची वाटतं उद्या खेळणार, आण्याची मॅच उद्या खेळणार.
ओला खूप पप्प्याला जा.
दोन्ही संघाचं अभिनंदन, विजय संघाचं हार्दिक अभिनंदन.
पारस जा.
धन्यवाद.